श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय महाराष्ट्र. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुत्रदा एकादशी याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. पुत्रदा एकादशी या शब्दातच अर्थ दडलेला आहे. ज्या व्रतामुळे पुत्र प्राप्त होतो या व्रताला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. पुत्रदा एकादशी ही एक पवित्र हिंदू व्रत आहे जी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने संतती सुख आणि मुलांचे आरोग्य चांगले राहते अशी धार्मिक मान्यता आहे. विशेषतः ज्या जोडप्यांना अपत्य प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे व्रत महत्त्वाचे मानले जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत संतान प्राप्तीसाठी आणि मुलांच्या सुखासाठी केले जाते. हे व्रत वर्षातून 2 वेळा येते, एक पौष महिन्यात आणि दुसरे श्रावण महिन्यात. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीला सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून विष्णूंची पूजा करावी. या दिवशी उपवास करणे महत्त्वाचे आहे. एकादशीच्या दिवशी पूर्णपणे उपवास करणे किंवा फलाहार करणे असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. या दिवशी पाण्याचे सेवन करावे. एकादशीच्या व्रताशी संबंधित आहे जी या व्रताचे महत्त्व वाढवते. द्वादशीला उपवास सोडावा व ब्राह्मणांना भोजन द्यावे. संतान प्राप्तीसाठी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. मुलांचे आरोग्य चांगले राहते, घरात सुख समृद्धी येते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशी असे म्हणतात. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.